नवरदेव बघा दमलेला आहे, पाठीमागे उतरलो आणि मोठी बॅग होती आमच्याकडे, मोठी बॅग खांद्यावरती घेऊन धावत धावत ही गाडी पकडायला आलोय. नवरदेव कसा झाला प्रवास? टायर्ड टायर्ड टायर्ड, पण गाडी आरामदायी आहे बाबा.
गाडी मस्त आहे.
हा, नवरदेवाला आपण STने आणलेला आहे. STचा प्रवास सुखाचा प्रवास असतो.
तर आपल्या छान प्रवासानंतर आम्ही आलो आहोत. नवरदेव जतीनच्या बॅचलरेट पार्टीची तयारी चालू आहे. आमचे छान छान छोटे पिल्लं आहेत जे मागच्या 10 मिनिटापासून पूर्ण एफर्ट्स टाकून बलून्स फुगवत आहेत आणि आम्ही नक्की तुम्हाला आमच्या बॅचलरेट जर्नीमध्ये सोबत घेऊन चालू.
आणि ही बघा आपली नवर देवी जी आहे ती दिव्या साळवी इकडे आहे आणि आपली सर्व मंडळी जी आहे ती आलेली आहे हळदीसाठी. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे कोकणी किशोर. बरोबर 9 वाजून जे आहे ते 45 मिनिटं झालेली आहेत आणि आजची तारीख आहे 1 फेब्रुवारी 2025. काल हळदीचा प्रोग्राम होता जतीनचा, त्या ठिकाणी आपण सर्वजण जमलो होतो आणि उद्या लग्न आहे म्हणजे 2 फेब्रुवारीला. परंतु आपण एक दिवस आधी जे होते लग्न ज्या ठिकाणी आहे म्हणजे गोरेगाव त्या ठिकाणी निघालेलो आहोत. तिथून मी आणि जतीन बोरिवलीला जाणार आहे आणि त्यानंतर बोरिवली ते महाड ह्या STने आपण गोरेगाव या ठिकाणी जाणार आहोत. तिथे आपण लॉज बुक केलेला आहे, त्या लॉजमध्ये आपण एक दिवस स्टे करणार आहोत. आपल्याला नवरा बाहेर काढायचा आहे आणि नवरा बाहेर काढताना एक छोटासा ब्लॉग झालाच पाहिजे या उद्देशाने आपण आजचा ब्लॉग बनवतोय. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो एकंदरीत आमचा इथून नायगाव ते नायगाव स्टेशन, त्यानंतर बोरिवली आणि बोरिवलीवरून आपण निघणार आहोत ते बोरिवली महाड गाडीने गोरेगाव या ठिकाणी. तर एकंदरीत नवरदेवाचा आजचा प्रवास कसा झाला हे आपल्याला या व्हिडिओतून बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आमचे मामा विजय कमरे आणि तथागत बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करताना जतीन. आता आपण त्याला घरातून बाहेर काढतोय आणि त्यानंतर तो आई, काकी आणि काकांना नमस्कार करणार आहे या ठिकाणी. आणि समोर जर मित्रांनो पाहिलं तर ही वसई विरार महानगरपालिकेची बस आहे, पवित्र धाम ते नायगाव स्टेशन यासाठी. इथे बघा आत्या वगैरे आहेत, नवरदेवाला सोडायला आलेले आहेत आणि नवरदेव जो आहे तो ऑलरेडी गाडीमध्ये बसलेला आहे. ह्या गाडीने आपण आता जाणार आहोत ते नायगाव स्टेशनला.
चला मित्रांनो, आपली गाडी आलेली आहे बोरिवली. आपण सध्या नायगाव स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि आता आपण ही गाडी पकडून जाणार आहोत ते बोरिवलीला. भाऊ, मानसी वगैरे, गौरवी सर्व या गाडीमध्ये आहेत आणि त्या डब्यामध्ये आपण चढणार आहोत फर्स्ट क्लासच्या. नवरदेव बघा दमलेला आहे. पाठीमागे उतरलो आणि मोठी बॅग होती आमच्याकडे, मोठी बॅग खांद्यावरती घेऊन धावत धावत ही गाडी पकडायला आलोय. भेटू आता आपण डायरेक्ट ट्रेनमध्ये. आणि मित्रांनो, मगाशी आपण नायगावरून बोरिवली गाडी पकडली आणि आता आपण दहिसरला पोहोचलोय. बोरिवलीला आपल्याला उतरायचं आहे आणि समोर बघा कोण बसलंय, आपलं सर्व कुटुंबाच्या समोर बसलेलं आहे. हे बघा इकडे, चलो त्यांना भेटूया आता. आणि आपले चिल्ली पिल्ली मंडळी इकडे झोपलेली आहे, नवरदेवाची वाट बघत आहेत. आणि नवरदेव देखील त्यांच्या बरोबर आलेला आहे नवरदेव. चलो अंदर, चलो अंदर, जा पुढे, आतमध्ये जा. आणि नवरदेव आणि आपलं सर्व कुटुंब या ठिकाणी भेटलेलं आहे. आणि मित्रांनो, बरोबर वाजलेले आहेत 11:45. आपली 12ची ST आहे, बोरिवली महाड मागे लागलेली आहे. सर्वजण फोटो काढायला तिकडे उभे आहेत आणि सध्या आम्ही आलेलो आहोत ते इकडे नॅन्सी कॉलनी ST bus डेपोमध्ये. आणि मित्रांनो, आपण नॅन्सी कॉलनीनंतर सुकुरवाडी बस डेपोमध्ये आलेलो आहोत. ताई आणि भाऊ या ठिकाणी चढलेला आहे. आणि बस बघा इकडे 2x2 आपली बस आहे. ताई आलेली आहे, तिकडे भाऊ मागे बसलेला आहे, इकडे सम्यक बसलेला आहे, वहिनी वगैरे बसलेले आहेत आणि नवरदेव जो आहे तो तिकडे मानसीच्या मागे बसलेला आहे. गाडी आपली आरामदायी आहे आणि प्रवास देखील आपला त्यामुळे आरामदायी होणार आहे. आणि आता आपली बोरिवलीवरची जर्नी आहे ती चालू झालेली आहे. बस बघा आपली, सर्व आराम करत आहेत, आरामदायी बसमध्ये या. पाठीमागे आमची सीट आहे आणि आम्ही चाललेलो होते आता पाठीमागे. मागे बसलोय आम्ही, आमची मागे सीट आहे. थोडासा आराम करूया, झोपूया आणि नंतर पुन्हा आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. वडखळ स्थानक आलेलं आहे मित्रांनो आणि त्यानंतर गाडी जी आहे ती पुढे माणगावसाठी आता निघालेली आहे. बघा गाडी पूर्णपणे भरलेली आहे.
पण उतरलेलो आहोत ते इंदापूर बस स्थानकामध्ये. आपली गाडी जी आहे ती रेस्ट करण्यासाठी थांबलेली आहे इंदापूर स्थानकामध्ये. इकडे बघा भाऊ वगैरे सगळे उतरलेले आहेत आणि नवरदेव बघा फ्रेश झालेले आहेत. काय नवरदेव, कसा झाला प्रवास?
टायर्ड टायर्ड
टायर्ड, पण गाडी आरामदायी आहे बाबा.
अरे गाडी मस्त आहे.
हा, नवरदेवाला आपण STने आणलेला आहे. STचा प्रवास सुखाचा प्रवास असतो आणि म्हणून आम्ही STने आलोय. आणि इकडे बघा हे सर्व जे आहेत ते घसरलेले आहेत मक्यावरती. तिकडे शनाया गेलेली आहे फ्रेश व्हायला. ड्रायव्हर बघा इकडे, इकडे आपले ड्रायव्हर जे आहेत ते गाडीमध्ये बसलेले आहेत. त्यामुळे आता आपण निघतो इथून. आपला प्रवास जो असेल तो इंदापूर ते लोणेरे असणार आहे. चलो. मानगाव बस डेपो आलेला आहे मित्रांनो आणि पूर्ण गाडी जी आहे खाली झालेली आहे. इकडे बघा आपली पूर्ण गाडी जी आहे ती इथे रिकामी झालेली आहे. सर्व जे प्रवासी आहेत ते या ठिकाणी उतरलेले आहेत. आणि मानगावचा नजारा बघा, तर या बसेस ज्या आहेत त्या लाईनीमध्ये लागलेल्या आहेत. इकडे काही काम चालू आहे रस्त्याचं. <coughs> पूर्ण गाडी जी आपली ती रिकामी झालेली आहे आणि इथे आपल्याला खाऊ देण्यासाठी आलेले आहेत अलिपाक आणि काकडे घेऊन. हे जे आहे ते हॉटेलवाले ते आलेले आहेत. काय घेताय तुम्ही रे?
चिकी आलीपाक, चिकी आलीपाक भाऊ.
काय घेतलं? पेरू घेतलेला आहे आणि अलिपाक घेतलेला आहे. इकडे खायला पाठी प्रियांश आणि गौरवी बसलेली आहे. मित्रांनो समोर पाहताय तुम्ही लोणेरे फाटा आहे आणि बरोबर 6 वाजून 5 मिनिटं झालेली आहेत आणि आम्ही उतरलेलो आहोत ते लोणेरे फाट्यावरती. समोर आपली सर्व मंडळी आहे. इकडे जीवक आहे, मोठ्या मोठ्या बॅगा आहेत आपल्या, तिकडे नवरदेव आहे. बरोबर मित्रांनो, आपण दुपारी 12 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात केली होती बोरिवली महाड गाडीने आणि बरोबर 6 वाजून 5 मिनिटांनी जस्ट आता आपण उतरलेलो आहोत. तिथून आपण थोडासा नाश्ता करणार आहोत आणि त्यानंतर आपल्या लॉजवरती जाणार आहोत. चला, आपला वडापाव खाऊन झालेला आहे आणि नवरदेवाने सर्वांसाठी चहा आणलेली आहे, खोमणे गुळाचा चहा स्पेशल लोणेरे फाटा. चला घ्या लवकर चहा. हे मुलाच्या अंगावरती पडले बाळा, सावकाश सावकाश, बी केअरफुल. ओ, गुळाचा चहा घेऊया आणि फ्रेश होऊया आणि मग पुढे जाऊया. आणि इथे बघा आपले ड्रायव्हर म्हणजे आपले काका जे आहेत ते आलेले आहेत. आपले ड्रायव्हर म्हणजे आपले बंधू हर्ष आणि मस्त आहे 80-90च्या स्पीडला आपल्या मागे होते 2 तास पुढे आलेले आहेत. डोंबिवलीवाले आपले काका जे आहेत ते आलेले आहेत. इथे बघा तात्या आलेले आहेत, काकी आहेत आणि श्रुती देखील आलेली आहे. नवरदेवाला भेटते आपल्या. ओके, आणि इथे बघा ताई आणि काकी भेटते. आणि ही आमची नवरदेवाची छोटी बहीण आहे, मामाची मुलगी जतीनच्या म्हणजे माझ्या काकांची मुलगी. आणि त्यांची गाडी डोंबिवलीवरून ते निघाले होते सकाळी बरोबर 12:30-1 वाजता आणि ते आता बरोबर 6:30 वाजता या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणि फायनली मित्रांनो आपण गोरेगावच्या विसावा या लॉजवरती म्हणजे हॉटेलवरती पोहोचलेलो आहोत. इकडे बघा तरी गाडी जी आहे ती आपली पार्क केलेली आहे हर्षने. ऑटो वगैरे जे आहे ते आपल्याला सोडून गेलेली आहे. समोरचा जो लुक जो आहे तो विसावा हॉटेलचा आहे. आपल्या पहिल्या माळ्यावरती आपले एकूण 9 रूम आहेत ते बुक केलेले आहेत. आपल्यासाठी 4 रूम आहेत ते बुक केलेले आहेत. इकडे सर्व आपले जे लगेज आहे ते काढतोय भाऊ वगैरे. मानसी चाललेली आहे मार्केटमध्ये, काही साहित्य आपल्याला हवे ते आणायला. श्रुती आहे, शनाया आहे आणि तिकडे आपला हर्ष आहे. तर जाऊया आपल्या रूममध्ये, पहिल्या माळ्यावरती रूम कशा आहेत ते बघूया, फ्रेश वगैरे होऊया. चलो मित्रांनो आपण विसावा हॉटेलमध्ये आलो, फ्रेश वगैरे झालो आणि इथे माझ्या मागे तुम्ही पाहिलं तर इकडे हर्ष आहे आणि यांची बहीण जी आहे ती श्रुती आहे. इथे आपण तयारी करतोय. कसली तयारी करतोय आपण, श्रुती सांगेल आपल्याला.
तर आपल्या छान प्रवासानंतर आम्ही आलो आहोत नवरदेव जतीनच्या बॅचलरेट पार्टीची तयारी चालू आहे. आमचे छान छान छोटे पिल्लं आहेत जे मागच्या 10 मिनिटापासून पूर्ण एफर्ट्स टाकून बलून्स फुगवत आहेत आणि आम्ही नक्की तुम्हाला आमच्या बॅचलरेट जर्नीमध्ये सोबत घेऊन चालू. प्लीज.
तर मित्रांनो इथे जतीनची बॅचलरेट पार्टी आहे, त्याची तयारी चालू आहे बघा. श्रुतीने मगाशी सांगितलं, सर्व लहान मुलं वगैरे आहेत, ताई आहे इकडे, ते बलून जे आहेत ते फुगवत आहेत. सर्व बलून जे आहेत ते लावून झालेले आहेत आणि इकडे केक देखील आलेला आहे. आणि जतीनची जी bachelor party असेल ती इकडे चालू होणार आहे. बॅचलर मुलगा जो आहे जतीन, तो उद्या उद्या लग्न झाल्यानंतर बॅचलर राहणार नाही, त्यामुळे त्याची बॅचलर पार्टी या ठिकाणी आपण सर्वांनी अरेंज केलेली आहे. सरप्राईज पण त्याला आता समजलेला आहे आणि तो आता येत आहे, त्याची एंट्री आता होत आहे. बघूया. इकडे बघा सर्वांच्या हातामध्ये आपण फुलं दिलेली आहेत, सर्वांच्या हातामध्ये आपण फुलं दिलेली आहेत आणि त्याचं आपण स्वागत करणार आहोत. त्यानंतर केक कटिंग होणार आहे. हो बघा इथे एंट्रीला लाईट जी आहे ती घालवलेली आहे आणि आता भावी नवरदेव जो आता बॅचलर आहे त्याची एंट्री होणार आहे. हो एंट्री बघा, हर्षने आणलेला आहे नवरदेवाला. हो एक्सायटेड एक्सायटेड, लाईट लागलेली आहे. बॅचलर आपला जतीन गमरे याची इकडे पार्टीचं आपण आयोजन केलेलं आहे आणि नवरदेव बघा इकडे नाचतोय. पिन लावा, पिन लावा, चला होतोय.
ओ जतीनची काल हळद झाली आणि आज इकडे दिव्याची हळद आहे. इकडे bachelor party संपलेली आहे आणि आपण आता निघणार आहोत ते दिव्याच्या घरी. तिकडे दिव्याची हळद जी आहे ती चालू आहे. आपण तिकडे सर्व इकडे जर आलोयच तर त्या हळदीला आपण भेट देणार आहोत. तर आपण सहपरिवार तिकडे निघालेलो आहोत. भेटू आपण डायरेक्ट तिकडे हळदीच्या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी मित्रांनो नवरदेवाची नवरी म्हणजे दिव्या साळवी यांचं हे गाव आहे. या साईडला त्यांचं घर आहे. आणि बघा संत रोहिदास गर्जना, इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आणि इथून जी एंट्री आहे ती नवरीच्या घराकडे जाते. बघूया आपण, एंट्रीला मस्तपैकी गेट मारलेला आहे. इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि पाठीमागे तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती मांडलेली आहे. आणि इकडून जर का आपण आतमध्ये गेलो तर दिव्याची हळद समोर स्टेज बांधलेला आहे आणि आपली सारी मंडळी जी आहे ती पुढे बसलेली आहे. इकडे मित्रांनो बघा हळदीची तयारी आहे ती चांगल्या प्रकारे केलेली आहे. आपलं गावचं वातावरण जे असतं आपल्या कोकणामध्ये किंवा रायगडमध्ये जी हळदीची पद्धत असते त्याबरोबर बरोबर मांडणी केलेली आहे. गाव आहे आणि गावातली घर आणि आजूबाजूचा परिसर एकंदरीत. अरे रे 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 रे, आमच्या वहिनी भेटलेल्या आहेत आणि यांची माम्या बहीण आहे बरोबर, आणि आमच्या वहिनी आहे, दोन्हीकडून नातं जुळलेलं आहे आपलं. आणि ही बघा आपली नवर देवी जी आहे ती दिव्या साळवी इकडे आहे आणि आपली सर्व मंडळी जी आहे ती आलेली आहे हळदीसाठी. इकडे दिव्याची हळद नावाने इकडे स्टेज बनवलेला आहे आणि इकडे दिव्याची हळद मांडलेली आहे. इकडे बघा सर्व गावची मंडळी जी आहे ती आहे आणि मस्तपैकी सुंदर असा गावच्या पद्धतीने इकडे सेटअप मांडलेला आहे. 1 2 तो इकडे गौरवी आणि इकडे दिव्या आहे. हळदीसाठी आपण आलोय तर. आणि इकडे आहे मानसी आणि श्रुती, वहिनीला हळद लावतायत ॲडव्हान्समध्ये. तर मित्रांनो तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहिला आपला प्रवास जो होता जतीनला घेऊन तो बरोबर आपण सकाळी 9:15 वाजता केला होता. त्यानंतर आपण नायगाव स्टेशनवरून बोरिवलीला गेलो आणि बोरिवलीवरून बरोबर आपण 12ची जी आहे ती बोरिवली महाड ST पकडली. 6:15 वाजता आपण लोधेरी फाट्यावरती उतरलो, लॉजवरती आलो, फ्रेश वगैरे झालो. त्यानंतर जतीनचा जो आहे तो बॅचलर पार्टीचा थोडंसं सेलिब्रेशन होतं ते केलं आणि इथे आलोय तर आपण दिव्याची हळद होती, तिचं गाव इथून जवळ आहे, तिच्या गाव घरी गेलो, हळदीचा प्रोग्राम अटेंड केला आणि आता पुन्हा आपण आपल्या लॉजवरती आलो आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला एकंदरीत आपल्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत नक्की कळवा आणि आपल्या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा आपण भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत गुड बाय, गुड नाईट.